विषय असा आहे की एकाकडे आपल्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण जेव्हा मी रात्रीच्या 1 वाजता शिंदे साहेबांना भेटलो होतो, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तुम्हाला मठावरती संघला पाठवून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं होता पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता जी मुलं आहेत 1,34,000 मुलं आहेत महाराष्ट्रामधून, या मुलांचा प्रश्न असा आहे की गडचिरोलीपासून 36 जिल्ह्यातली मुलं या ठिकाणी आले आणि या 36 जिल्ह्यातील मुलांची एकच आहे, फक्त प्रमुख आहेत, जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुकाध्यक्ष हेच त्यात आहेत. त्यांची एकच मागणी आहे की ज्या ठिकाणी काम करतो आपण त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 पगार द्यायचा. आम्ही तुम्हाला कायमचे रोगाय मागत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचा कोणतरी गैरसमज केला. मी तुमचे आपल्या जिल्हाध्यक्षांना सांगितलं काल की तशी परिस्थिती नाही आहे. जिथं काम करतात त्यांचा वेळेवर पगार, 6 महिने झाले पगार नाही त्यांचा, 6 महिने झाले बिना पगारचे पोरं काम करतात. माझी आपल्याला विनंती आहे, आपण माणसातला जीव बघणारी मंडळी आहात, काही करा या मुलांना जिथं गडचिरोलीसारख्या भागामध्ये, डोंगरी भागामध्ये, नंदुरबार भागामध्ये, चंद्रपूर भागामध्ये MIDC नाही आहेत, अनेक उद्योग नाही आहेत, आपण उद्योगमध्ये असता त्यांची परिस्थिती बघा तुम्ही साहेब, अक्षरशः त्यांची विचार सुद्धा करू शकणार नाही. अन्न न खाता मी एखादा महाराज बसला आहे, तर ह्या मुलांची अवस्था फार बिकट आहे. तुम्ही विचार देखील करू शकता. दिखाव करणारी माणसं नाही ते. पाऊस पडतो, मी मंडपात बसलो तर ते त्यांच्या आमच्या परिस्थिती सांगलीतील सगळी मीडिया इथं करून या. 1 रुपया देखील मी खर्च करून दिला, स्वतः पैसे खर्च करून या लोकांचं मी कार्यक्रम करतो. 1 रुपया कोणावर खर्च करून दिला नाही. मी आता बघतो. माझी विनंती आहे, तुम्ही खूप केला चला, भरपूर केला चला, पण तुम्ही एवढं काम करत आहात, हे सगळे लोक तुम्ही गावी करून राहतात.